नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. स्वामींच्या सेवेमध्ये मंत्र जापाला खूप महत्त्व आहे. स्वामींचं जे आपण नामस्मरण करतो त्या व्यतिरिक्त उच्च कोटीची सेवा स्वामींची कुठलीच नाही. नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. मंत्र जाप, नामस्मरण खूप महत्त्व आहे स्वामींच्या सेवेमध्ये या मंत्रजापाला. तर आपण मंत्रजाप स्वामींचा सकाळी करतो किंवा संध्याकाळी करतो. माळ घेऊन आपण स्वामींचं मंत्रजाप करतो. 11 माळी, 9 माळी, 3 माळी, 5 माळी अशा प्रकारे आपण माळ जप करत असतो, कारण की ते आपल्याला काउंट करायचं असतं आणि त्या माळेचं स्वामी देखील हिशोब ठेवत असतात की आपल्याकडून किती मंत्रजाप झाले. तर अशा पद्धतीने आपण माळ घेऊन मंत्रजाप करत असतो. माळेवर आपण मंत्रजाप करतो. तर ही माळ जी आहे ती आपण सतत हातामध्ये घेऊन जाप करू शकत नाही. नामस्मरण तर सुरू असतं, पण कुठे जरी गेलो तर ही माळ घेऊन आपण सतत सोबत घेऊन माळ जप करू शकत नाही. तर यासाठी एक चांगला उपाय निघालेला आहे. तर हे घेऊन आपण सगळीकडे माळ घेऊन जप करू शकत नाही, तर त्यामुळे अशा प्रकारचं काउंटिंग मशीन आता निघालेलं आहे. खूप चांगलं असं हे साधन आहे, खूप चांगलं असं गॅजेट आहे. तर हे तुम्ही घेऊन काउंटिंग करू शकता. कुठेही बसता उठता, कुठेही जाणार असाल, कुठेही तुम्ही ऑफिसमध्ये म्हणा किंवा कामावर म्हणा, तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही यावर काउंट करू शकता. माळ घेऊन तुम्हाला काउंट करणं म्हणजे आपल्याला कसं, आता आपण कुठे पण गेलो तर माळ घेऊन जाऊ शकत नाही ना. फक्त आपण स्वामींच्या समोर बसलो तरच आपण माळ घेऊन जप करू शकतो किंवा मंदिरात गेलो तर माळ घेऊन जाऊ शकतो. प्रत्येक ठिकाणी आपण माळ घेऊ शकत नाही. तर हे काउंटिंग मशीन तुम्ही घ्या, खूप चांगल्या पद्धतीने नामजप होतं आणि जास्त प्रमाणात आपलं नामजप होतं. यामध्ये प्रत्येक वेळेला आपण स्वामींचं नामस्मरण करत राहिलो तर त्यावरती ते काउंटिंग होत असतं. फक्त ही जी मोठी बटन आहे तर ती दाबायची आणि काउंट व्हायला सुरुवात होते. जी अलीकडची जी छोटी बटन आहे तर त्या बटनने पूर्णपणे रिसीट होऊन जातं सगळं. परत दुसऱ्या आणि नवीन आणि काउंट व्हायला सुरुवात होते. मोठी जी बटन आहे जे काउंट तुम्ही करणार आहात तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत ती बटन आपल्याला दाबायची आहे. तर अशा प्रकारे हे काउंटिंग मशीन काम करते. खूप चांगली मशीन आहे, खूप चांगल्या प्रकारे नामजप होतं. आपण 11 माळी जे करतो त्याही पेक्षा जास्त दिवसभरामध्ये आपल्याकडून माळ जप होऊन जातात, म्हणजे काउंट होऊन जातात. तर तुम्ही संकल्प घ्या. आता एक एक जण घेतात, 1-1 लाख म्हणा किंवा तुम्हाला 5 लाख करायचे असतील, 1 लाख करायचे असतील नामजप, तर तुम्ही संकल्प घ्या आणि तुम्ही या काउंटिंग मशीनवर तुम्ही काउंट करू शकता.
तर बसता, उठता, झोपता, झोपतानाही आपण हे बोटामध्ये घालून काउंटिंग करू शकतो. सतत दिवसभर आपण हे बोटामध्ये घालून काउंटिंग करू शकतो. बोटामध्ये ॲडजस्ट करण्यासाठी याला हुक वगैरे दिलेले आहेत, तर आपल्या बोटामध्ये व्यवस्थित हे बसून जातं आणि खूप चांगल्या प्रकारे यावरती नामजप होतो. खूप उपयोगी असं हे नामजपसाठी खूप उपयोगी मशीन आहे. तर ज्यांना नामजप करायचं आहे, नामजप वाढवायचे आहे, तर त्यांनी हे काउंटिंग मशीन जरूर घ्यावं. मी मीशोवरून 2 मागवलेले आहेत. 86 रुपयाला मला 2 मिळाले. दुकानामध्ये पण बहुतेक हे आलेले आहेत. माझ्या मैत्रिणीने दुकानामधून घेतलेलं आहे, तिने 40 रुपयाला घेतलेलं आहे, पण मी ऑनलाईन मागवलेलं आहे मीशोवरून 86 रुपयाला 2. पण एवढ्या चांगल्या प्रकारे काम करतं हे मशीन, खूप चांगल्या प्रकारे. आता तर मला हे घेतल्यावर किती 5-6 दिवस झालेले आहेत, पण खूप चांगल्या प्रकारे हे मशीन काम करत आहे. खूप चांगलं आहे. नामजप तुम्हाला वाढवायचे असतील, मंत्रजाप वाढवायचा असेल तर हे काउंटिंग मशीन अवश्य सगळ्यांनी घ्यावं आणि यावरती तुम्ही काउंटिंग करण्यास सुरुवात करा. माळ जपचं कसं होतं, आता आपण 24 तास स्वामींच्या समोर बसून तर राहू शकत नाही आणि ही माळ 24 तास सोबत घेऊन तर फिरू शकत नाही. तर त्यामुळे हे खूप चांगलं असं उपाय आहे आपल्यासाठी, खूप चांगला मार्ग स्वामींनीच काढलेला आहे. ते स्वामींच्या शिवाय जगातील पानही हलत नाही झाडाचं, तर स्वामींनीच ते आपल्या कलियुगामध्ये आपल्यासाठी सोयीस्कर अशा गोष्टी काढलेल्या आहेत. तर जरूर हे सगळ्यांनी खरेदी करा आणि यावरती नामजप करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.